कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या प्रतिमेचं आज दहन करण्यात आलं, जेणेकरून वेळोवेळी शेतकऱ्यांच्या विरोधात चुकीचे वक्तव्य करून शेतकरी कर्जमाफी करणार नाही, शेतकरी कर्ज भरतील, शेतकरी म्हणजे कृषी मंत्री म्हणजे ओसाडगावची पाटीलकी, असे चुकीचे वक्तव्य करणाऱ्या हरामखोर या कृषी मंत्र्याचा प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने मी प्रथमतः जाहीर निषेध करतो. आदरणीय बच्चूभाऊ यापूर्वी सात दिवस शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी उपोषणाला बसले होते, त्यांच्या विरोधात पण या हरामखोरांनी चुकीचं वक्तव्य केलं. बच्चूभाऊ हे स्वतःच्या शेताचं किंवा स्वतःचं कर्ज माफ करण्यासाठी बसले नव्हते. महाराष्ट्र राज्याच्या शेतकऱ्यांचं जे काही कर्ज असेल ते पूर्ण शासनाने माफ केलं पाहिजे म्हणून भाऊ उपोषणाला बसले होते. वेळोवेळी घाणेरडे वक्तव्य करणारे, वेळोवेळी जाणून बुजून शेतकऱ्यांना टार्गेट करणाऱ्या अशा या हरामखोर कृषी मंत्र्याचा माणिकराव कोकाटेचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि आज मी याला जाळून शेताच्या मातीतच याचं याची जी राख आहे ती शेताच्या मातीतच पुरणार आहे. हा सुद्धा शेतकरी असून वेळोवेळी शेतकऱ्यांच्या विरोधात चुकीची वक्तव्य करून जाणून बुजून शेतकऱ्यांना टार्गेट करणारा हरामखोर याचा आज आणि महाराष्ट्र शासनाचा जाहीर निषेध करतो. असे बेकार बेकार अवलादीचे गांडूळ जे दोन्हीकडून बोलणारे अशा लोकांचा जाहीर निषेध करतो. शेतकरी हा एका दाण्याचे शंभर दाणे करणारा हा शेतकरी असतो. अशा शेतकऱ्यांना वेळोवेळी टार्गेट करून जाणून बुजून त्रास देणारा, ह्याचं ना ह्याच्या बापाचं बापाची तो कर्जमाफी करणार आहे का, ह्याच्या खिशातून पैसे देणार आहे का? वेळोवेळी काही ना काही काही ना काही काढून शेतकऱ्यांना, आणि कृषी मंत्रीपद म्हणजे ओसाडगावची पाटीलकी असं हा बोलतो. म्हणून आज मी माझ्या स्वतःच्या शेतात याचं जे काय आहे ते हे पेटवून, फोटो पेटवून याचं दहन केलेलं आहे आणि ते माझ्या शेताच्या मातीत मी पुरणार आहे. हरामखोराला दाखवून देतो तुझी लायकी काय आहे. तू मातीत जन्मला आणि शेवटी मातीतच जाणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेव. आणि याचा जाहीर निषेध करतो, महाराष्ट्र शासनाचा जाहीर निषेध करतो. भविष्यात शेतकऱ्यांच्या विरोधात कोणी जर उठाव केला किंवा शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना दाबण्याचा प्रयत्न केला किंवा शेतकऱ्यांना चुकीचं बोलण्यात बोलण्याचा प्रयत्न केला, मग तो कोणीही असो, त्याला प्रहारच्या वतीने अद्दल घडवण्याशिवाय आम्ही राहणार नाही. धन्यवाद.